त्याच्यात दिसतं का ते?
शेतकरी बांधवांनो, आपण जे काही म्हणतोय की प्रिसिपिटेशन तयार नाही झालं पाहिजे. आता हे जे काही आपण पाहताय खाली, तर हे PPT तयार झालेली आहे आणि हे तयार नाही व्हायला पाहिजे फवारणी द्रावणाची जी आहे ते. आता ह्याचं प्रमुख कारण काय, तर आपण जास्त वेळ जर हे द्रावण असंच ठेवलं तर ते म्हणजे टाईम किती वेळ ठेवतो आपण त्याच्यावर पण आहे हा विषय. त्याच्यामुळं आपण सांगतोय की फवारणीसाठी आपण 3-4 बकेट ठेवा, त्याच्यामध्ये म्हणजे NPK जो काही खत आहे तो आणि मायक्रोन्यूट्रिएंट हे एकत्र तुम्ही मिसळा आणि वसंत ऊर्जा जे आहे ते मात्र आपण वेगळं जे आहे ते हे करावं. आणि टाकीमध्ये टाकताना आधी जे काही पाणी घेतलं आहे आपण त्याच्यामध्ये मग हे खताचं द्रावण, नंतर मग वसंत ऊर्जा आणि पुन्हा पाणी, अशा पद्धतीनं जर केलं तर हे PPT होणार नाही. आता हे जर आपण बघितलं तर इथं प्रिसिपिटेशन जे आहे ते तयार झालेलं आहे. तर ह्या तांत्रिक बाबी असतात ह्याच्यातल्या, तर त्या आपण थोडंसं लक्षात घेणं गरजेचं आहे.